अंगणवाडी कर्मचारी संतापल्या, शासनाचा निषेध करीत जिल्हा परिषदेवर काढला मोर्चा. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. आप्पासाहेब पाटील सोलापूर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हा परिषद सोलापूर येथील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो महिला कर्मचारी सहभागी झाल्या होत्या. थाळीनाद करीत राज्य शासनाचे लक्ष वेधण्याचा अंगणवाडी सेविका कर्मचारी यांचा प्रयत्न केला. दरम्यान दुपारी 4 हुतात्मा पुतळा येथील निघालेला मोर्चा सिद्धेश्वर मंदिर, पासपोर्ट कार्यालय, सिद्धेश्वर प्रशालेमार्गे जिल्हा परिषदेच्या पूनम गेटपर्यंत पोहोचला. या मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. या सभेत विविध मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी शासनाच्या धोरणावर जोरदार टीका केली. अंगणवाडी सेविकांचे मानधन वाढ, पेन्शन सुरू करणे आदी विविध प्रलंबित मागण्यांसाठी शासनाकडून सातत्याने आश्वासन देण्यात येते. मध्यंतरी मागण्या सोडविण्यासाठी मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. ती बैठक अचानक रद्द करण्यात आली. वारंवार आश्वासन देऊनही मागण्यांची पूर्तता न करणाऱ्या शासनाचे लक्ष वेधण्यासाठी थाळीनाद आंदोलन करण्यात आल्याचे सूर्यमणी गायकवाड यांनी सांगितले आहे.